नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, उद्या आहे सतरा सप्टेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आली आहेत अनंत चतुर्दशी. तसे या दिवशी प्रोष्ठपती पौर्णिमाचा प्रारंभसुद्धा होणार आहे आणि ह्या पौर्णिमाचे प्रारंभ सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटाला होणार आहे आणि समाप्ती ही अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटाला होणार आहे. अनंत चतुर्दशी गणपती बाप्पाला आपण पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आवाहन करीत विसर्जन करणार आहे. भाद्रपद महिन्याचा शुक्ल पक्ष चतुर्थीला गणेशोत्सवाला सुरुवात होते आणि अनंत चतुर्दशीपर्यंत हा गणेशोत्सव साजरा केला जातो. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी व्रतसुद्धा केले जातात आणि हातामध्ये अनंताचा धागासुद्धा बांधला जातो. या दहा दिवसांमध्ये गणेशोत्सव हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती हजार टक्के पटीने जागृत असते आणि यामुळे या काळामध्ये केलेले उपाय, सेवा, उपासना या खूप प्रभावी ठरत असतात. बाप्पा आपल्याला या उपायांचा तसेच सेवेचा शीघ्र फळ देत असतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मित्रांनो, उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एका सुपारीचा अतिशय प्रभावी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामांमध्ये यश मिळते. जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी प्राप्त होईल. घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. कुटुंबावर कधीही वाईट संकट, आर्थिक अडचणी येणार नाही. असा हा सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही गणपती बाप्पांचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला हा उपाय जो आहे तर हा उपाय उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही संपूर्ण दिवसांमध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही केला तरीही चालेल, कारण उद्याचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे. उद्याच्या दिवशी आपण हा उपाय केला तर ह्या उपायाने आपल्याला कुठलं फळ प्राप्त होते तर पहा, उद्याच्या दिवशी हा सुपारीचा उपाय करायला खूप महत्त्व आहे.
बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखाद्या महत्त्वाचं काम करत असतो, ती काम पूर्ण होण्यासाठी आपण शंभर टक्के आपले त्या कामामध्ये देत असतो, परंतु कितीही आपण मनापासून किंवा कष्टाने आणि मेहनतीने आपण ते काम केलं तरीही त्या कामात आपल्याला यश मिळत नाही. मग ते काम तुमच्या कुठल्याही असू शकतो. बऱ्याच वेळा असं होते की आपण एखादी नोकरी शोधत असतो, परंतु आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला नोकरी प्राप्त होत नाही. तसेच आपण बऱ्याच वेळा आपल्यावरती कर्ज असतो, त्या कर्जातून आपल्याला मुक्त व्हायचं असते, परंतु कितीही प्रयत्न केले तरीही आपली कर्जातून मुक्तता होत नाही. या उलट आपल्याला आर्थिक अडचणी आहेत तर त्या वाढत जातात. कितीही आपण ठरवलं की आपण हातातून जास्त पैसा खर्च करायचा नाही, तरीही आपल्या हातातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो. जिथे आपल्याला पाचशे खर्च करायचे असतात तिथे आपल्या हातातून हजार खर्च होत असतात. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही किंवा आपल्या घरामध्ये स्थिर नाही तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आपल्याला घरामध्ये अडचणी का येतात? जर आपल्या घराला दोष लागलेला असेल, आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, कोणी काही करणी बाधा केलेली असेल किंवा काही पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या घरामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होते आणि आपल्याला कळत नाही की नक्की आपल्या घरामध्ये या अडचणी का येत आहे किंवा आपल्याला सर्व कामामध्ये यश का मिळत नाही याचा आपल्या कारण माहिती नसते. म्हणून जर विशेष अतिथीवरती आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्याला जीवनातील सर्व समस्या आहे तर त्या दूर होतात. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी, जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, गरिबी आणि दरिद्री दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायची आहेत. उद्या तुम्हाला सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला उद्या व्रत देखील करायचं आहे. हे व्रत खूप प्रभावी असतात. मित्रांनो, जो पण व्यक्ती हा व्रत करतो त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी आहेत त्या नावाला सुद्धा उरत नाही, तसेच शत्रूंपासून मुक्तता मिळते. म्हणून तुम्ही हे व्रत सुद्धा करू शकता. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, भगवान विष्णूची पूजा करायची आहे. आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक सुपारी लागणार आहे. सुपारी ही चांगली नवीन कोरी कट घ्यायची आहेत. कुठे पूजामध्ये वापरली असावी किंवा किडलेली खराब झालेली अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाहीत. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व दिलं जाते. विड्याच्या पानासोबत सुपारीला पूजेमध्ये ठेवली जाते. गणपती बाप्पांना सुपारी हे अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पूजा केली तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक म्हणून सुपारीच्या रूपात वापरतात.
भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो आणि जर आपण हा उपाय उद्याच्या दिवशी केला तर धनधान्याची वाढ होते, त्यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी वाढते, करिअरमध्ये आपली प्रगती होते आणि म्हणून एक चांगली सुपारी आपल्याला घ्यायची आहेत. एक दिवा देवघरामध्ये लावून घ्यायचा आहेत, अगरबत्ती लावायची आहेत आणि आसन घ्यायचं आहेत, आसनावरती बसायचं आहेत, एक तामण घ्यायचं आहेत, एक लोटा जल घ्यायचा आहेत आणि यानंतर ह्या सुपारीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहेत. ओम गण गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः असं म्हणायचं आहे. अकरा पडी शुद्ध पाण्याने त्या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. ते सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक खाऊचं पान घ्यायचं आहे. खाऊचं पान म्हणजे विड्याचं पान. ते विड्याचं पान वरती तुम्हाला मूठभर अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ कुठे तुटलेले फुटलेले नसावे. अखंड तांदूळ तुम्हाला त्यावरती ठेवायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला ही सुपारी आहे तर ते ठेवायचे आहेत. हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूच्या फोटोसमोर किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा गणपती बाप्पांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्हाला हे पान आहे तर हे ठेवायचे आहेत. पण ठेवताना थेट जे आहेत ते देवाकडे असायला हवे अशा पद्धतीने पान जे आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्यावर चिमूटभर तांदूळ ठेवून त्यावर तुम्ही सुपारी ठेवायची आहेत. यानंतरचं सुपारी तुम्हाला हळदी कुंकू लावायची आहेत, अक्षदा पण करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला तिथे बसून महालक्ष्मी अष्टकम तीन वेळा पठण करायचं आहेत, एक वेळा स्त्रीसूक्त पठण करायचं आहेत. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. माता लक्ष्मीला तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्री हे दूर होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहेत. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहेत, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहेत. गणपती बाप्पा हे विद्याचे देवता, ज्ञानाचे देवता आहेत. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पालाही प्रार्थना करायची आहेत आणि गणपती बाप्पा जे आहेत ते विघ्नहर्ता सुद्धा आहे. म्हणून आपल्याला तुमच्या जीवनातील संकट, अडचणी यासाठी प्रार्थना करायची आहे. प्रत्येक कामात यश मिळू द्या असं तुम्हाला बाप्पांना सांगायचं आहे. काही चुकलं केलं त्या दिवसांमध्ये तशी माफीसुद्धा तुम्हाला मागायची आहेत आणि यानंतर ही सुपारी तुम्हाला काही वेळासाठी देवघरामध्ये ठेवायची आहेत. एक अर्धा किंवा एक तासा तुम्हाला हे सुपारी जे आहे ते तिथे ठेवून द्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये जे सुपारी आहे ते तुम्हाला बांधायची आहेत आणि ही सुपारी बांधून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत.
ही सुपारी अभिमंत्रित झालेली आहेत. यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करणारी शक्ती असते. यामुळे आपल्याला घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करते. यामुळे घरातली गरिबी हळूहळू कमी होते, तसेच आपले सर्व कामात यश मिळते. म्हणून हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. मित्रांनो, हा उपाय केल्याने तुमच्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल आणि गरिबी संपेल. तर मित्रांनो, हा सहा प्रभावी उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहेत, न विसरता करायचा आहेत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करील तर त्याचं सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये ओम गण गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमःचा जयघोष करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम गण गण गणपते नमः, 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 ओम गण गण गणपते.